नमस्कार मित्रांनो, तर आपण आहोत निसर्गमय ह्या आपल्या गगनबावड्यात. या गगनबावड्याची व्यथा कोण ऐकून घेणार आहे का नाही, कुठला नेता ऐकून घेणार आहे का नाही, कुठला साहेब ऐकून घेणार आहे का नाही? या एसीत बसलेल्या साहेबांनो, माझी एक विनंती आहे आणि निवडून गेलेल्या खासदारांनो आणि आमदारांनो, कधीही इकडे येऊन जावा, नुसतं एकदा येऊन जावा, अक्षरशः कंबरडं मोडल्याशिवाय इकडे राहणार नाही. आणि ह्या अशी खड्ड्यांची ही अवस्था आहे, पूर्ण गगनबावडे पण अशी खड्ड्यांची अवस्था आहे. तरी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर हे खड्डे मुजवून घ्यावेत, अन्यथा इथं मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल. तरी माझा एक इशारा आहे या आमदारांना आणि खासदारांना, इकडे कधीही गाडी घेऊन आलात तर तुमच्या गाडीच्या समोर मी नागड्यांना आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. तरी लवकरात लवकर इकडले खड्डे मुजवण्यात यावे. या असे खड्डे आहेत बाकीवर.